नमस्कार, मी वैष्णवी हजारे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
चार वर्षात एक देश एक परीक्षेवर अठ्ठावन्न कोटींची उधळण, पण सगळ्या परीक्षा मातीमोल, विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ. शेतकरी आणि दिव्यांगासंबंधी आपल्या काही मागण्या आहेत, त्या जर सरकारने पूर्ण केल्या तर मी विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घेतो, आमदार बच्चू कडू. पाठीमागून काहीतरी सल्ले द्यायचे आणि आरक्षणावरून महाराष्ट्र पेटवण्याचे उद्योग करायचे, छगन भुजबळांचा बारामतीतून शरद पवारांवर निशाणा. शेतकऱ्यांना धमकावणं मनोरमा खेडकरांच्या अंगलट येणार, पोलिसांचे फोन टाळले, गेटवर पोलिसांना उभं केलं, पौड पोलिसांनी वाचला तक्रारींचा पाढा. ज्या आमदारांनी पक्षासोबत गद्दारी केली त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांना पक्षात कोठेही स्थान राहणार नाही, नाना पटोले. विशाळगडावरील आंदोलनाला हिंसक वळण, संभाजीराजेंवर दाखल होणार गुन्हा. म्हाडाच्या सात हजार पाचशे घरांसाठी याच महिन्यात सोडत, मुंबईसह पुणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर येथील घरांचा समावेश. इस्रायलने केलेल्या हवाई हल्ल्यात नव्वद पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू, तर सुमारे तीनशे लोक जखमी, हमासच्या आरोग्य मंत्रालयाचा दावा. काश्मीरमधील कुपवाडात घुसखोरीचा प्रयत्न, लष्करानं हाणून पाडला, तीन दहशतवाद्यांचा खात्मा. अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ यांनी अचानक शरद पवारांची भेट घेतली. भेटीनंतर राजकीय वर्तुळात विविध चर्चांना तोंड फुटले आहे. कडधान्यातील भाववाढ सलग तेरा महिने दुहेरी अंकात, तर भाज्यांच्या महागाईत सलग आठव्या महिन्यात दोन अंकी वाढ झाली. कोट्यवधींची संपत्ती असलेल्या पूजा खेडकर यांनी एमबीबीएसचा प्रवेशही ओबीसी कोट्यातून घेतलाय. कॅमलिन उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सुभाष दांडेकर यांचे निधन. लिओनेल मेस्सीचा मोठा पराक्रम, पंचेचाळीस ट्रॉफीसह फुटबॉल इतिहासात सर्वाधिक पदके जिंकणारा ठरला खेळाडू. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अडकली संकेतस्थळाच्या कोंडीत, रात्रभर जागूनही ग्रामीण बहिणींना नेट नसल्याने अर्ज भरण्यास मिळेना. अलिबाग पेण मार्गावर एसटीचा अपघात, चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस कलंडली, सर्व प्रवासी सुखरूप. दहा ते पंधरा कोटी रोख दिले, काही आमदारांना जमिनी दिल्या, काँग्रेस वोटिंगवरून संजय राऊतांचा भाजपवर गंभीर आरोप.
आजच्या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.